नमस्कार, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बीटचा हलवा दाखवणार आहे. गाजराचा, भोपळ्याचा हलवा खाऊन कंटाळा आला असेल ना, आणि त्यामध्ये एवढे पौष्टिक तत्व पण नसतात, म्हणून आज मी तुम्हाला बीटचा हलवा दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा, कारण व्हिडिओ करण्यासाठी खूप इथे मेहनत लागते, म्हणून एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर इथे बघा मी 5 किलो बीट घेतलेले आहे. तर इथे मी काही बाजूला काढून ठेवले आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी एवढे घेतलेले आहे. तर सर्वात आधी आपल्याला बीटची सालं काढून घ्यायची आहे आणि बीट हे पाणीदार बीट घ्यायचे शक्यतो, तर ते चवेला चांगले असतात. तर त्याची सर्वात आधी साल काढून घ्यायची आहे. आणि बीट हे बघा मोठी मोठी बीट अशी बघून घ्यायची, म्हणजे ती किसायलाही सोपी जातात आणि त्याच्यात पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. तर आता सर्व बीट आपले इथे आता किसून झालेले आहे, साळून झालेले आहे. आता आपण किसून घेऊया. तर किसून घेताना आपल्याला मोठ्याच किसणीने किसून घ्यायचे आहे, जाड किसणी असते ना तर त्याने किसून घ्यायचं, म्हणजे आपले जेव्हा हलवा करतो ना तर तो असा दाणेदार हलवा तयार होतो. तर अशा पद्धतीने आता आपल्याला सर्व बीट इथे किसून घ्यायचे आहे. तर याआधी सुद्धा मी एक बीटचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा, तर तो थोड्या वेगळ्या पद्धतीचा आहे. तर बघा इथे सर्व बीट आपले किसून झालेले आहे. तर आता आपण हे एका कढईमध्ये परतवून घेऊ. आता इथे मी मोठी 5 किलोची कढई घेतली आहे. तर इथे आपल्याला जवळपास पाव किलो तूप टाकायचं आहे, म्हणजे मी इथे 1.5 वाटीप्रमाणे जर म्हणाल तर 1.5 वाटी तूप टाकलेलं आहे. तर हे गावरान तूप आहे, तर मी तूप घरीच बनवते. तर हे म्हशीचं तूप आहे, तुम्ही गाईचं सुद्धा वापरू शकता, पण डालडा मात्र वापरायचं नाही अजिबात. आणि तुम्हाला तूप जर बऱ्याच लोकांना तूप, काही लोकांना तुपाचा वास येतो, त्यांना आवडत नाही ना, तर त्यांनी इथे तेलाचा वापर केला तरीही चालेल. पण शक्यतो कुठलाही आपण जेव्हा हलवा बनवतो ना किंवा मिठाई बनवतो ना तर ते तुपामध्येच चांगले लागते. तर आता तूप गरम झाल्यानंतर आपल्याला इथे बीट, किसलेले बीट टाकून घ्यायचं आहे आणि जवळपास आपल्याला हे 5 मिनिटं कंटिन्यू परतवत राहायचं आहे. असा थोडासा किंचित त्याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि पूर्ण तूप आहे ना हे बीटला लागलं गेलं पाहिजे. आणि ही प्रोसेस आपल्याला पूर्णतः फास्ट गॅसवरच करायची आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता किंचित असा बीटचा कलरही चेंज झालेला आहे आपला. तर अशाच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हलवे, मी गाजराचा हलवा न किसता कसा बनवायचा तर त्याचा सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता.
आता इथे आपल्याला 5 मिनिटं बीट परतवल्यानंतर इथे दूध वापरायचं आहे. तर दूध इथे मी कमीच वापरलेलं आहे, पाव लिटर दूध फक्त इथे वापरलेलं आहे, कारण बीट मध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं ना, म्हणून आपल्याला इथे दूध कमी वापरायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये खवा वापरू शकता किंवा दुसरे काही वापरू शकता, पण दूध मात्र कमी वापरायचं. आता इथे आपल्याला दूध टाकल्यानंतर 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला बीट शिजवून घ्यायचं आहे आणि बघायचं, चेक करायचं शिजलं आहे की नाही. तर आता इथे आपलं बीट हे शिजलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे साखर वापरायची आहे. तर मी इथे 5 किलो बीटला फक्त अर्धा किलो साखर वापरलेली आहे. तर त्याचं तुम्हाला कारण कळेलच पुढे जाऊन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण इथे तुम्ही साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. जर तुम्हाला डायबिटीस वगैरे असेल ना तर ते लोक गुळाचा वापर करू शकता. आणि गुळाचा सुद्धा मी कसा बनवायचा बीटचा हलवा तर तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. तर जोपर्यंत आपला हलवा बीट शिजत आहे ना तोपर्यंत इथे आपण काही ड्रायफ्रूट घेऊया. तर इथे मी काजू, बदाम आणि अक्रोड आणि मगजबी घेतले आहे. हे सर्व मी कमी गॅसवर भाजून घेतलेले आहे तूप टाकून. आता आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. दळताना काय करायचं की आपल्याला एक एक दळून घ्यायचे आहे. म्हणजे आधी आपण सर्वात आधी बदाम दळून घेऊ, कारण बदाम हे पटकन असे बारीक होत नाही, म्हणजे पटकन. तर मिक्सर कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला हे ड्रायफ्रूट दळून घ्यायचे आहे. एकदम फास्ट मिक्सर वर दळायचे नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे अक्रोड आणि काजू आपल्याला त्यामध्ये त्याच मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. आणि मगजबी आहे ना हे आपल्याला शेवटी टाकायचे आहे, कारण मगजबी हे पटकन बारीक होते. सॉरी, मगजबी नाही, हे पंपकिन सीड आहे. आता शेवटी आपण यामध्ये पंपकिन सीड घालून घेऊ. आता अशा प्रकारे ही पावडर मी करून घेतली, म्हणजे आपला शेंगदाण्याचा कूट कसा करतो अगदी तशा पद्धतीने इथे मी हे कूट करून घेतलेला आहे याचा. तर त्याऐवजी तुम्ही कट करून सुद्धा तुम्हाला आवडत असेल ना अख्खे तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकता, पण अशा पद्धतीने केले ना तर त्याची चव अजूनच चांगली लागते. तर बघा आता इथे आपला बीटचा हलवा जवळपास शिजलेला आहे आणि साखर पण त्यामध्ये चांगली मुरलेली आहे. तर त्याचा छान असा पाक झाला पाहिजे आणि कलरही चेंज झालेला आहे. आता जो आपण ड्रायफ्रूटचा पावडर केली आहे ना ती यामध्ये टाकून घेऊ. आणि ड्रायफ्रूटची पावडर केल्यामुळे काय होतं की पटकन हलवा तयार होतो, कोरडा व्हायला वेळ लागत नाही. आणि इथे तुम्हाला मग दुसरं जास्त आपल्याला खवा वगैरे वापरण्याची सुद्धा गरज पडणार नाही.
आणि त्यामध्ये मी थोडेसे अर्धी वाटी पिस्त्याचे काप होते ना ते टाकलेले आहे आणि 1 वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. तर खवा आपल्याला इथे वापरायचा नाही म्हणून इथे मी मिल्क पावडर वापरले. जर तुम्हाला मिल्क पावडर वापरायची नसेल तर तुम्ही इथे खवाही वापरू शकता. तर आता तुम्ही बघा कलरही चेंज झालेला आहे, वेगळा कलर आलेला आहे हे सर्व साहित्य टाकल्यानंतर. तर आता आपल्याला हे मीडियम गॅसवरच हे सगळी पुढची जी प्रोसेस आहे ना करायची आहे. आता पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. तर आता इथे आपले 5 मिनिट झालेले आहे आणि मधून मधून चेक पण करत राहायचं, खाली लागल्या गेलं नाही पाहिजे. आता इथे आपल्याला पूर्ण फास्ट गॅस करायचा आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला हलवा पूर्ण असा कोरडा झाला पाहिजे. तर इथे आपला हलवा आता कोरडा झालेला आहे आणि कढईपासून असा वेगळा पण झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता कढईला अजिबात चिटकत नाही. आता शेवटी आपल्याला त्यावर थोडंसं शायनिंगसाठी आपल्याला थोडंसं परत गावरान तूप टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास 2 मोठे चमचे आपले टाकलेले आहे आणि पुन्हा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कमी गॅसवर कमीत कमी आपल्याला जर 5 किलोचा हलवा असेल ना तर तुम्हाला कमीत कमी 2 ते 2.5 तास लागतील. पण याची प्रोसेस आहे ना तर खूप आपल्याला हळूहळू करायची असते, कारण बऱ्याच वेळा काय होतं की हलवा आपण फास्ट गॅसवर करतो ना तर तेव्हा त्याला बिलकुल टेस्ट लागत नाही. तर आता शेवटी आपल्याला थोडंसं जायफळ टाकून घ्यायचं आहे आणि वेलची पूड टाकायची आहे. तर तुम्हाला फक्त वेलची पूड आवडत असेल तर ती टाका किंवा जायफळ आवडत असेल तर जायफळ टाका, पण दोन्हींचंही कॉम्बिनेशन हे खूप चांगलं लागतं. आणि त्यामध्ये मी त्याआधी चिमूटभर मीठसुद्धा टाकलं होतं, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना तर त्या पदार्थाला अजूनच चव येते. आता जायफळ आणि वेलची पूड टाकल्यानंतर आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हलवा आपला रेडी झालेला आहे. जर तुम्ही अखंड जर ड्रायफ्रूट टाकले ना तर ते दिसायला चांगले दिसतात, पण त्याची चव इतकी चांगली येत नाही. पण अशी पावडर करून टाकली ना तर तो हलवा खायला अजूनच चांगला लागतो. तर अशा प्रकारे बघा तुम्ही अगदी दाणेदार आणि खूप छान असा हलवा तयार झालेला आहे. आणि हा हलवा तुम्ही महिना दीड महिना जरी फ्रीजमध्ये ठेवला ना तर बिलकुल खराब होणार नाही. तर अशा प्रकारे असा हलवा तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.